सध्या महाकुंभमेळ्यामध्ये ज्या आखाड्याची तुफान चर्चा आहे तो आहे किन्नर आखाडा. 10 वर्षापूर्वी खरं तर या आखाड्याची नोंदणी करताना प्रचंड विरोध सहन करावा लागला होता. पण यंदा प्रयागराज इथल्या महाकुंभमेळा नगरीमध्ये मात्र भव्य मांडव आणि तिथे आशीर्वाद घेण्यासाठी लोकांची रांग लागली आहे. हा किन्नर आखाड्याचा प्रवास खरं तर थक्क करणार आहे आणि हाच प्रवास आपण जाणून घेणार आहोत, तेव्हा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार, मी नेहा सराफ आणि तुम्ही बघताय सकाळ. महाकुंभ नगरीमध्ये उभारण्यात आलेल्या किन्नर आखाड्यामध्ये सध्या 3000पेक्षा जास्त तृतीयपंथी राहत आहेत. त्यातल्या अनेक जणांनी कुटुंबाचा त्यागही केला आहे. हे सगळे किन्नर कुंभमेळ्यानिमित्त आयोजित करण्यात येणाऱ्या धार्मिक कार्यक्रमांमध्ये सहभागी होत आहेत. किन्नर आखाड्यातल्या सामान्य नागरिकांचा वाढता राबता बघितला तर किन्नर आखाड्याला आणि त्याच्या सदस्यांना समाजाने मान्यता दिली असं सुद्धा मानलं जातंय. आम्ही जेव्हा आमचा स्वतंत्र आखाडा स्थापन करण्याची इच्छा व्यक्त केली तेव्हा आम्हाला आमचा धर्म विचारण्यात आला. आम्हाला आखाड्याची आवश्यकताच काय असे सवाल उपस्थित करण्यात आले, तरीही आम्ही निग्रहाने आमच्या आखाड्याची नोंदणी केली. कुंभमेळ्यात आम्ही पहिल्यांदाच आखाड्याचा मांडव उभारला आहे. यंदा आम्ही सुद्धा इतर आखाड्यांप्रमाणेच त्रिवेणी संगमावर स्नान करू शकले, पेशवाई काढू शकलो. आमच्या आखाड्यामध्ये आशीर्वाद घेण्यासाठी लोकांची गर्दी आहे, हे आमच्यासाठी समाधानकारक असून आम्हाला आमची जागा मिळाली याचं समाधान आहे. लोक हळूहळू आम्हाला स्वीकारत आहेत, आमच्या आखाड्यात येणाऱ्या गर्दीवरून वाटतंय. पवित्रानंद गिरी असं किन्नर आखाड्याच्या महामंडलेश्वरांनी हे म्हटलं आहे. तर तिकडे इतर आखाड्यांच्या साधूंप्रमाणेच आम्हाला सुद्धा कुंभमेळ्यात सन्मानाची वागणूक मिळत आहे, समान वागणूक मिळत आहे. आम्हाला आखाडा स्थापन करण्यास जेव्हा विरोध झाला तेव्हा जुना आखाडा आमच्या पाठीशी उभा राहिला. लक्ष्मीनारायण त्रिपाठी या किन्नर आखाड्याच्या महामंडलेश्वर यांनी याबाबत माहिती दिली. कुंभमेळ्यानिमित्त उभारण्यात आलेल्या विविध आखाड्यांच्या मांडवामध्ये महिनाभर विविध धार्मिक विधींसह पुराणकथा आणि साधू संतांच्या सत्संगाचं आयोजन करण्यात आल्याने भाविकांसाठी पर्वणी ठरली आहे. त्याचसोबत विविध वक्त्यांच्या प्रवचनांचं सुद्धा आयोजन करण्यात आलंय. तरी आपल्याला महाकुंभाविषयी काही बातम्या वाचायच्या असतील, काही इंटरेस्टिंग व्हिडिओ बघायचे असतील तर सकाळची वेबसाईट, त्यासोबतच सकाळचं वर्तमानपत्र वाचा आणि त्यासोबतच सकाळ यूट्यूब, फेसबुक आणि इंस्टाग्रामवर फॉलो करायला विसरू नका.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.